नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत परिवहन महामंडळाची नवीन योजना. लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत मिळणार मोफत प्रवास. करा हे काम, काय असणार ते काम, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण या दैनंदिन जीवनामध्ये दळणवळणासाठी एसटीचा कधी ना कधी उपयोग घेतोच, पण आता परिवहन महामंडळाने आणली आहे एक भन्नाट योजना. या योजनेमुळे लागणार नाहीत पैसे, मिळणार अधिक सूट. मोफत सवलतीच्या अटी व शर्ती लागून घेणार आहोत आपण, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सर्वप्रथम महिलांना सर्व प्रकारच्या बसेसवर 50% सूट मिळणार आहे. साधी छोटी बस, निमाराम bus, non adjustable sleeper bus, Shivsai bus, Shivneri bus, Shivai bus इत्यादी सर्व बसमध्ये ही योजना लागू करण्यात आली आहे. मित्रांनो, यासाठी आता महिलांना काढावा लागणार पास. महिलांना सवलतीसाठी तिकिटाच्या रांगेमध्ये उभे राहायची पडणार नाही गरज. प्रवासी भाडे आणि ST bus सेवा, अपघात प्रतिबंधक निधी आणि GSTचे आदी असतील ही सर्व योजना. त्यामुळे जर तुमची तिकीट 10 रुपयाची असेल तर तुम्हाला 5 रुपये आणि 2 रुपये वजावट मिळणार आहे. म्हणजे दादा, तुम्हाला जर 10 रुपयाची तिकीट असेल तर त्यावर फक्त 7 रुपये तिकीट द्यावे लागणार आहे. या योजनेमध्ये तुम्हाला राज्यात कुठल्याही 36 जिल्ह्यामध्ये प्रवास करता येणार आहे, परंतु जर तुम्हाला राज्याबाहेर जायचं असेल तर ही योजना फक्त महाराष्ट्रापुरतीच मर्यादित असणार आहे. तुम्हाला राज्याबाहेर वेगळे भाडे द्यावे लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण mumbai ते बेळगाव असा प्रवास करीत आहे तर सूट फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत लागू असणार आहे, त्यापुढे तुम्हाला पूर्ण तिकीट द्यावे लागणार आहे. मित्रांनो, शहरी ठिकाणी मिळणार नाही ही सवलत. शहरी ठिकाणी म्हणजेच आपण जर शहरामध्ये सिटी बसमध्ये प्रवास करीत असाल तर ही योजना त्या ठिकाणी लागू होणार नाही. म्हणजे शहरी वाहतुकीवर महिलांना ही सवलत व या योजनेचा लाभ घेता येणार नाही. यानंतर जर त्यांना आरक्षणाचे प्रवास करायला असेल तर त्यांना maharshtra महामंडळाच्या बसमध्ये ही योजना मिळणार आहे. मित्रांनो, तसे 5 ते 12 वयोगटातील मुलांना मिळणार सवलत. 5 ते 12 वयोगटातील मुलांना मिळणार 12% सवलत, कारण अमृत ज्येष्ठ नागरिक योजना 75 वर्षांच्या महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, त्यामुळे त्यांना मोफत प्रवास करण्याचा मुभा देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.